नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे अखेर सरकारी कर्मचारी आनंदाची बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला, आजची अपडेट सविस्तरपणे पाहूया. चला सुरू करूया. सरकारी कर्मचारीबाबत उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. रजा रोखीकरणाबाबत सरकारी कर्मचारी प्रकरण न्यायालयात आले. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेतील दोन लेव्हल इनकॅशमेंट सरकारी कर्मचारी नोकरी सोडल्यानंतर त्यांना मिळालेली विशेषाधिकार रजा देण्यात आली नाही. आपले हक्क समजून घेण्यासाठी त्यांनी न्यायालयात धाव घेतली. खटला दाखल करणाऱ्या दोन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या कमावलेली विशेषाधिकार रजा रोखण्यासाठी न्यायालयाने परवानगी दिली. न्यायालयाने म्हटले की वैध संवैधानिक तरतुदीशिवाय कोणत्याही कर्मचाऱ्याला रोख रजा घेण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवता येणार नाही. लिव्ह एनकॅशमेंट हा प्रत्यक्ष कर्मचारी हक्क आहे. कामगारांनी ते कमावले म्हणून विशेषाधिकार प्राप्त रजा नियोक्त्याला विकणे आणि त्या बदल्यात पैसे मिळवणे हा त्या कर्मचाऱ्याचा अधिकार आहे. उच्च न्यायालयाच्या म्हणण्यानुसार वैध संवैधानिक तरतुदीशिवाय कर्मचाऱ्याचे अधिकार कमी केले जात असतील तर ते घटनेच्या कलम 300 ए चे उल्लंघन आहे. कामगारांचे कोणत्याही प्रकारचे हक्क हिरावून घेता येणार नाही. विशेष म्हणजे दत्ताराम सावंत नावाचे कर्मचारी 1984 मध्ये सहाय्यक व्यवस्थापक म्हणून कामावर आला होता. 2015 मध्ये त्यांनी नोकरी सोडली. सीमा सावंत 1984 मध्ये बँकेत रोखपाल म्हणून रुजू झाल्या. 2015 मध्ये त्यांनी ही नोकरी सोडली. दोन्ही कर्मचाऱ्यांनी सर्व नियम पाळून राजीनामा दिला. यांना लेव्हल इनकॅशमेंट संबंधित बँकेकडून समाधानकारक कामाचे प्रमाणपत्रही मिळते, मात्र त्यांना रजा रोखता आली नाही. यानंतर दोन्ही कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. अखेर न्यायालयाने त्याच्या बाजूने निकाल दिला आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेटसाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.